Hello guys, welcome back to my new vlog. Guys, मी आलो आज माझ्या एका मित्राच्या शेतामध्ये आणि त्याची भुंगी मिरची तोडायचं सुरू आहे. इथं सगळा माल येतोय भुंगी मिरचीचा. माल असा आहे एकदम टवटवीत आणि इथं सगळी भरायला लागलेत आणि आबा आलेत बघायला. आबाचं शेत आहे खाली तिथं भुंगी मिरचीचं, तिथून माल यायला लागलाय आणि इथं आता साठवते असा. आपण खाली पण जाऊन बघूया की माल कसा काढतेत काय. आबाची शेती आहे भरपूर, जे सी बी आहे त्यांचं, वेगवेगळं बिझनेस पण आहेत. मग शेती ती आवडीने करतात, मनापासून शेती करतात. असा माल येतोय आणि तो वतला जातोय असा एकदम फ्रेश. आता आपल्या भुंगी मिरचीचं वजन करायचं आहे आणि सगळ्यात आधी, अजून वजन कशात झालं नाही बरं का, सगळ्यात आधी वजन मी करणार आहे. चला, वजन याचा थोडं वजन आहे, मला वाटलं हलकी आहे. किती वजन भरते बघूया एका बॉक्सचं.
आई.
एकवीस किलो एकशे पन्नास. माल यायला लागलाय असा पोत्या पोत्यानं माल येतोय आणि ते पॅक होतोय. आणि तिथं खाली रान आहे, आपण रानात पण जाणार आहे, तुम्हाला रान पण दाखवतो कसं तोडायला लागलेत. मामा बोलाही काय तर
अरे काय ना, अहो तेच काय पटली.
कसं, अहो बोला की, व्हिडिओ सुरू आहे. अहो खरं बोला म्हणते.
त्या ते माघारी गरीब.
<laughs> मग तुम्ही बोलताय काय? बोला की.
मिरच्या आणतोय, मिरच्या खालनं.
मिरच्या आणताय ना, तीच म्हणलं बोला हो.
हम्म.
<laughs> मामा म्हणते तर मागचं बोलतोय, मागच्याला दाखव. आता आपण डाळिंबाच्या बागेतनं चाललोय खाली प्लॉट मध्ये. मामा आपण म्हणजे किती जण आहे ते भुंगी तोडायला, काय सांगा की किती आहे त्या?
हम्म. बायका मस्त आहे रे. तरी दहा पंधरा असते.
दहा पंधरा.
हम्म.
ती तोडायचं काम करते ती तुम्ही भरून
हम्म, आणून आणायला आम्ही चौघ.
चौघ आहे ना, पंधरा आणि चार म्हणजे एकोणीस. आणि
नाही, अंदाज मग तुम्ही काय मोजले नाही ना?
अंदाज म्हणताय
हा अंदाज मी मी कशाला पाया मोजले तो.
बर बर बघतो की मी आता.
हां, बघा येईन.
आणि तिथं भरायला वेगळे येते म्हणजे एक वीस वीस पंचवीस जण असतील मग सगळे आहे ना मामा?
हम्म, भरायला वेगळे. हम्म. अंदाज येईल म्हणतो हो.
अंदाज म्हणते तर मामा, बाकी लय काय नाही. आणि ही प्लॉट आहे गाईज, तुम्ही बघू शकताय. ज्या काकेत सगळ्या ज्या की भुंगी तोडतेत आणि बघा भुंगी दाखवायला लागलेत. मी सगळ्यांना म्हणलं की एक एक हातात घ्या, आबाने सांगितलंय मला व्हिडिओ काढायला. सगळ्यांनी घेतले. सगळ्यात मोठी भुंगी कुणाकडे आहे मला ती बघायची.
एवढी एकच धावली मी आता
आता मला तिकडे यायला येणं झालंय, इथं जवळ बघतो. हा ही बघा गाईज, भुंगीची साईज बघा कशी आहे. आत पण आहेत, सगळेजण काढायला लागलेत. आणि आला तुम्ही सगळेजण शूटिंग मध्ये आता. निवांत काम सुरू आहे ना. तुम्ही रोजच असता का इथं असं भुंगी तोडायला? डाळिंब तोडायला पण असता काय?
होय.
हम्म तुमची टीमच आहे म्हणजे, है ना?
हा.
किती जण आहे तुम्ही टीम मध्ये?
अं,
एकोणीस वीस जण आहे तुम्ही.
हो.
वर पण एक प्लॉट आहे, है ना? हा गाईज, वर पण एक प्लॉट आहे. सगळ्या मिळून वीस एक वीस एक भुंगी मिरची तोडायचं असलं, डाळिंब सगळे तुम्ही,
वीस एकवीस आहे. हो हो
खुरपान ही सगळं.
हो हो.
तर गाईज, ह्यांची एक टीमच आहे. इथं कुठं पण शेतात भुंगी मिरची तोडायची असली, डाळिंब, खुरपान, जे काही शेतीचं काम आहे सगळी टीमनच येतात आणि सगळेजण करतात. आणि मस्तपैकी ह्यांचं काम सुरू आहे. ह्यांचं पण छान जीवन आहे. मैत्रीण आहेत ह्या सगळ्या आणि <laughs> भुंगी तोडत. अजून कोण काय बोलणार काय व्हिडिओ मध्ये?
कशाला हाजरी
<laughs> गाईज, इथं आ- आ- आबा बघते तर व्हिडिओ बरं काय, ते म्हणा, तुम्हीच म्हणा आता. गाईज, ह्यांचं ह्यांचं एक आले.
नाही नाही, हाय.
आबाचा स्वभाव कसा आहे? बघा, आबा आले.
खुश आहे आम्ही.
खुश आहे ना?
हो.
गाईज, हाजरी वाढवा म्हणतात.
नाही नाही, हाही भरपूर आहे आम्हाला. असं काही नाहीये, हाही भरपूर आहे.
आबाच नाही बघ यात काय.
आबाचा स्वभाव कसा आहे?
छान आहे, एकदम छान.
छान आहे, शांत आहे.
आबाचा स्वभाव छान आहे म्हणतात. आले तर आबा आता.
हा, हे असले निघालेले तर हे लयच कवळे तुटल्या.
आबा आले तर आता.
असलेले एक एक बॉक्स भरला असल्याचा पुन्हा आत राहत ना तुटते बघा हे असलं.
छोट्या छोट्या भुंगी काय काय तुटायला लागलेत आणि पाऊस यायला लागलाय म्हणून वातावरण थोडं पावसाचं झालंय आता. आता तोडा बघितलाय, चाललोय आम्ही मामासोबत. मामा चाललेल, मी म्हणलं मी पण येतो. मामा, ते आबाचा स्वभाव कसा आहे?
चांगला आहे स्वभाव.
चांगला आहे का?
पोरग्या पोरग्यांचा पण चांगला आहे.
पोराचा कसा आहे त्यांच्या? होय काय चांगला स्वभाव आहे ना त्याचा?
हम्म. होय होय.
शेतात मन रमते त्याचा, आहे ना?
होय.
असतोय सारखं येत आहे ना?
हां, सारखं असतं.
स्वभाव चांगला आहे ना?
हम्म.
<laughs> माझ्या मित्राविषयी बोलायला लागलेत. त्याला व्हिडिओ मध्ये लय आवडत नाही, नाहीतर मी घेतला असता. थांबलाय तिथं पण व्हिडिओ मध्ये येत नाही हो, असं झालंय.
हम्म. हम्म.
आबा आता वरचा प्लॉट दाखवणार आहेत. आबा सोबत वर जाऊया आणि वर पण सुरू आहे काम, ती बघूया थोडं आपण. इथं पण सुरू आहे आणि वरच्या साईडला पण तोडायचं सुरू आहे ना.
हा, भोगी मिरची तोडायला.
भोंगी मिरची तोडायचं सुरू आहे. तिथं बघूया माल किती निघालाय. हा प्लॉटचं कलेक्शन पुढं व्हायला लागलंय. पुढं पण माळे आहे तिथं आणि तिथं कलेक्शन याचं व्हायला लागलंय. ही पोती ही काढले का माल?
हा, काढलाय.
ही माल काढलाय आणि तिथं बायका तिकडं पण आहे त्या. ही स्वरूप जातीचा नवीन प्लॉट आहे. आबा सांगायला लागलेत नवीन लावलाय आता. इथं काय करायला लागले ते आबाई?
ते तार वाढायला लागले ते मिरची बांधण्यासाठी.
हा, तार ही वडायला लागते ह्याला, है ना? आता शेड वर आलोय आम्ही कलेक्शन बघायला. ती वरचा प्लॉट तुम्हाला दाखवला ना, ती सगळे तोडायला लागलेत आणि इथं कलेक्शन थोडं झालंय. बाकी सगळं आता माल जाय बाकी जो माल आहे तो सगळा आणणार आहे तिथं शेडवर. आणि इथे कलेक्शन करायला लागले थोडं बघा. हे असा हे असा माल भरणार आहे भरपूर. आणि हा डंपर आहे जो की एक्सपोर्ट होतोय बाहेर. ह्या प्लॉट मधला तोडा न्यायचा आहे आता. आपण पत्र्यावर गेलतो, शेडवर गेलतो ना आपण.
दाखवले का का तिकडे आणले?
आणि इथं एवढ्या बायका आहेत.
हा हा अ बाबी,
आबा सांगायला लागले तर कुठल्या साईजचं मिरची यायला पाहिजे.
शूटिंग चालू आहे आता.
ह्या साईजची मिरची आहे बघा कशी दिसते.
त्या झाडाला हा दोन आहेत हा, हे अलीकडचे अलीकडचे बघ.
इथं आबा मिरच्या ही दाखवायला लागले तर की कुठल्या साईजची मिरची पाहिजे.
थोडा थोडा चालतंय, काय नाही. काय होतं काय? नाही नाही नाही, पलीकडच्या आहे. पलीकडे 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 त्या झाडाला. तो ती कसली आहे तुम्ही आता हातात धरलेली?
आणि गाईज परत ना आलो ह्या माळीपाशी जिथे की माल पॅक करायला लागलेत. Thank you so much for watching our vlog. Bye bye.